नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे stargrafi या यूट्यूब चॅनलवर. प्रिया आणि अभिजित खांडे यांचे नाते काय होते व प्रियाबद्दल अशी कोणती गोष्ट होती जी प्रियाने कोणालाच सांगितली नाही, हे सर्व जाणून घेण्यासाठी व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की पहा. सुंदर, गुणी, हसमुख आणि पडद्यावर खलनायिका साकारणारी अभिनेत्री प्रिया मराठे आज आपल्यात नाही यावर लोकांचा अजूनही विश्वास बसत नाहीये. प्रिया काही महिन्यापासून कॅन्सरची लढा देत होती. शेवटी तो लढा अपयशी ठरला व 31 ऑगस्ट रोजी प्रियाने शेवटचा श्वास घेतला. स्टार प्रवाहावरील तुझेच मी गीत गात आहे ही तिची शेवटची मालिका होती. प्रियाच्या सहकलाकार तसेच जिवलग मित्र असणारा अभिजित खांडे पोस्ट शेअर करत भावना व्यक्त केल्या आहेत. तसेच तो पुढे म्हणतो, प्रिया सेटवर आमच्यासोबत काम करत असताना तिला अशक्तपणा यायचा, सतत तिला ब्रेक घ्यावा लागायचा. हे सगळं आमच्या निदर्शनात आलं होतं, परंतु आम्ही विचारल्यानंतरही तिने काहीच नाही सांगितलं. प्रत्येक वेळी ती काहीतरी कारण सांगून मोकळी व्हायची. परंतु मागील 2 वर्षापासून ती खूप जास्त सहन करू लागली होती. मग तेव्हा तिने आता थांबायचं असा विचार केला, परंतु तेव्हा पण तिने कोणालाच स्वतःच्या आजाराबद्दल बोललं नाही. असं म्हणत अभिजित खांडे यांनी प्रियाचे फोटो शेअर केले आहेत. अजूनही खरं वाटत नाहीये की तू आता आमच्यात नाहीयेस. भावपूर्ण श्रद्धांजली वगैरे शब्द तुझ्या संदर्भात वापरले जात आहेत, हे मनाला पटतच नाहीयेत. आयुष्य भरभरून जगणारी तू शेवटच्या 2 वर्षात काय काय सहन करून गेलीस. शंतनू, तुझ्या प्रेमाला आणि साथीला सल्यूट. लवकर बरी होणार आहेस. तू बरी झालीस की आपण पार्टी करू. हे बोल शेवटी खोटे ठरले. तू अजून हवी होतीस प्रिया. तिची तब्येत खराब होत होती म्हणून तिने मालिका सोडली, परंतु तिला कॅन्सर होत आहे हे तिने चाहत्यांना न कळण्याचा हट्ट धरला होता. कारण तिला स्वतःची आठवण म्हणून लोकांच्या मनात फक्त एक हसरी प्रिया हेच ठेवायचं होतं. ही माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी स्टारग्राफी या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.